झालं पाहिजे, ते तसंच केलं पाहिजे. सो मी माझ्या घरी असायचे, काइंड ऑफ मी तशीच आहे. अ, वेगळं असं बदललेलं फार काहीच नाही आहे खरं. इनफॅक्ट मी निगेटिव्ह करेन हाही विचार माझ्या डोक्यात अ, कधीच नव्हता. म्हणजे असा विचार विचार केला नव्हता की मला पर्टिक्युलरली हे असं काहीतरी करायचं.
सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आपण आज पोहोचलो आहे आणि आपल्या सर्वांची लाडकी सुरुची आज आपल्याबरोबर आहे, तर खूप खूप स्वागत आहे. आणि तू आल्यामुळे बऱ्याच घडामोडी घडतायत, रोज वेगवेगळी रूपं तुझी दिसत आहेत. आणि माझी खूप इच्छा होती, म्हणजे जेव्हा अ, हिंदी मालिकेत नागिण पाहायला मिळाली तर मराठी पण अशी काहीतरी मालिका होईल का आणि कोण दिसेल, मी प्रत्येकाला नागिनचा रोल मिळाला तर कसा होईल, पण चक्क तू तो रोल केलायस आणि छोट्या पडद्यावर गाजतोय तो खूप जास्त.
Thank you so much. I think याचं सगळं क्रेडिट आमच्या टीमला जातं, चॅनलला जातं, ज्यांनी हे पात्र डिझाईन केलं. महत्त्वाचं म्हणजे व्हिज्युअलाइज केलं, डिझाईन केलं, क्रिएट केलं. त्यामुळे अ, सगळ्या मेकर्सची ही गंमत आहे.
तुला वाटलेलं तू कधी नागिनचा असा रोल करशील? म्हणजे असं आपण घरी टाइमपास म्हणून कधीतरी कोणतरी काहीतरी म्हटलं की नागिनच्या काही काय जीभ बाहेर काढतेस किंवा काय, आपण लहानपणापासून हे ऐकत आलोय. तर तुला असा कधी किस्सा आठवतोय की घरात कोणी बोललंय तुला?
नाही नाही, अजिबात नाही. इनफॅक्ट मी निगेटिव्ह करेन हाही विचार माझ्या डोक्यात अ, कधीच नव्हता. म्हणजे असा विचार विचार केला नव्हता की मला पर्टिक्युलरली हे असं काहीतरी करायचं आहे. It was very sudden की अ, मला या कॅरेक्टरसाठी विचारलं गेलं आणि अ, ते विचारल्या विचारल्या माझी इच्छा झाली की अरे काहीतरी वेगळं आहे आणि ॲक्टर म्हणून आपण कायम वेगळं काहीतरी करण्याच्या मागावर असतोच. तर मला खूप फॅसिनेटिंग वाटलं हे कॅरेक्टर, कारण हे कॅरेक्टर खूप असं अ, नेहमीच्या कॅरेक्टर्ससारखं नाही आहे. म्हणजे हे असं आपल्या आजूबाजूला जी लोकं दिसतात तसं कॅरेक्टर नाही आहे. हे फारच काल्पनिक आहे, वेगळं आहे, जे क्रिएट करायचं होतं बेसिकली. सो यात मला असं झालं की आपली एक मजा असेल, काहीतरी वेगळं करायला मिळणार आहे. अ, मी कधीच केलेलं नाही आहे आणि मी निगेटिव्ह मुळात ह्याच्या आधी कधीच केलेलं नाही आहे. सो झी मराठीवरचं आहे, आयरिस हे प्रोडक्शन आहे आणि त्यात हे वेगळं कॅरेक्टर, त्यामुळे सगळंच I think जुळून आलं यावेळेला. सो मी पटकन हो म्हटलं.
बरं, घरच्यांची आणि तुझ्या फ्रेंड सर्कलची काय रिॲक्शन होती जेव्हा तुला नागिन या अवतारात सगळ्यांनी पाहिलं तेव्हा?
व्हेरी सरप्रायझिंग आणि दे वर व्हेरी हॅपी, कारण अ, मी जसं म्हटलं तसं की घरचे तर प्रेमाने बघतच असतात. तुम्ही कुठलंही कॅरेक्टर करा, तुम्ही कुठलीही मालिका अ, किंवा मूवी किंवा anything whatever you do, ते फार ते बायस्ड असतात आपल्यासाठी फार आणि फार प्रेमाने ते बघतात. पण फ्रेंड सर्कलमध्ये पण असं झालं की खूप वेगळी भूमिका आहे आणि त्यासाठी मी हो म्हटलं, त्यातच त्यांना आश्चर्य वाटलं की काहीतरी वेगळं जर तू करणार असशील तर you need guts for that. So they also appreciated. तर त्यामुळे प्रत्येकाचे विशेस तर होतेच कायम.
काय सांगशील, लग्नही झालं एका साईडला, घर संसार आणि हे शूटिंग बारा बारा तासाचं, कसं सगळं मॅनेज कर?
खरं तर असं काही वेगळं नाही आहे. प्लस पियुषच्या डिमांड्स पण फार नसतात. म्हणजे असं नसतं की हे असंच झालं पाहिजे, ते तसंच केलं पाहिजे. सो मी माझ्या घरी असायचे, काइंड ऑफ मी तशीच आहे. अ, वेगळं असं बदललेलं फार काहीच नाही आहे खरं तर. पण येस, मजा येते कारण अ, नवीन नवीन लग्न झाल्यानंतर जे सगळं जुळवाजुळव करणं असतं किंवा जे सांभाळणं असतं त्यात वेळ आम्हाला दोघांनाही मिळत नाही. त्यामुळे असंच होतं की दोघंही काम करतोय, दोघंही बिझी आहोत. पण येस, या प्रोसेसमध्ये अ, दोघांनाही माहीत होतं की आम्ही सेम फील्डमध्ये असल्यामुळे हे असंच चित्र असणार आहे कायम. पण त्याची सुरुवात फारच लवकर झाली. But yes, we are happy आणि अ, छान मॅनेज होतंय सगळं.
लग्नानंतर लोक फिरायला जातात, हनीमूनला जातात, लॉंग म्हणजे डेस्टिनेशन गाठतात. तुमचं काय, दोघंही शूटिंगला आहेत?
हो, आमच्यासाठी आमचं काम सगळं आहे आणि मुळात काम चालूच होतं. तर त्यामुळे त्याच्यातून ब्रेक घेऊन अ, लग्न केलं गेलं आणि माझी मालिका चालू नव्हती, पण लग्नानंतर जर तो काम करतोय तर मग इमिडिएटली मला आल्यानंतर मी पण चांगलं कॅरेक्टर होतं, झी मराठी मी म्हटलं तसं आयरिस असल्यामुळे माझं पटकन मला विचार करण्याची वेळच आली नाही की काय करूया असं म्हणून. आणि हनीमूनचं म्हणशील तर हो, फिरायला जायचंय, पण ते आत्ता दोघंही बिझी असल्यामुळे शक्य नाही. पण वेळ मिळेल तर तेव्हा फिरायला जाऊ.
काय डेस्टिनेशन डोक्यात आहे तुझ्या की मला या ठिकाणी फिरायला जायचं आहे, सुट्टी एकदाची मिळाली की आम्ही इथे जाणार?
नाही, डेस्टिनेशन अजिबात फायनल केलेलं नाही आहे, कारण आत्ता सध्या आम्ही कामात दोघेही इतके गुंतलोय की आत्ता अजून कसलंच काहीच प्लॅनिंग नाही आहे. पण मुळात वेळ हवा एकमेकांसाठी, जो जेव्हा मिळेल तेव्हा डेस्टिनेशन फायनल होईल.
त्यामुळे अजून चार पाच वर्ष हे लोक कुठे फिरायला जाणार नाही अशी माझी इच्छा.
अ- अशी तुझी इच्छा आहे की असं तू सांगतेस?
अशी इच्छा आहे, कारण की तुम्ही असंच सतत दोघंही काम करत राहा, ही माझी इच्छा. ऑन कॅमेरा दोघंही राहा.
Thank you so much. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी पण. आम्ही काम करतोय, छान कामं करतोय मुळात, कारण अ, मनासारखं काम मिळणं आणि अ, चांगलं काम मिळणं, ॲक्टर्सच्या काय म्हणतो वाटेला चांगलं काम येणं, चांगले कॅरेक्टर्स येणं ही फार मोठी गोष्ट असते. आणि अ, दोघंही आम्ही छान कामं करतोय. आणि मी तर निगेटिव्हला हो म्हणूनच मी पहिल्यांदाच हे पाऊल उचललंय, त्यामुळे एक वेगळीच गंमत आहे इथे सुद्धा, पण मजा येते.
तर आज सगळे सेटवरचे थोडेसे नाराज आहेत का? तू एकच सीन करून जाणारच, लगेच तुझं पॅकअप होणार आहे?
अजिबात नाही. मी शेवटपर्यंत असते. मी पहि मी साडेआठला येते, ती मी रात्री दहापर्यंत असते. त्यामुळे अजिबात कुणीही नाराज नाही आहे, कारण मी कामं करणार आहे. मी प्रत्येक सीनमध्ये आहे. <laughs>
त्यामुळे लवकर पॅकअप वगैरे अजिबात काही
नाही आहे, नाही नाही नाही, ॲब्सल्युटली नाही. Yes. <laughs>
Thank you so much.
Thank you so much. Thank you.